साक्षी बघा, जाळ्या घासती, खिडक्या घासती, साफसफाई चालली. ते डबे भांडी.
अरे हा, मी मिडल क्लास बॉय, पॉकेट मध्ये कमी पण स्वप्न फुल हाय. Yeah, शहरात आलो, खिशात 200, ड्रीम्स मात्र लाखोचे, डोके फुल जोशे. म्हणायची बाळा अभ्यास कर रे, पण हसल माझ्या ब्लड मध्ये, सक्सेस वर नजर रे. मिडल क्लास बॉय.
नमस्कार मंडळी, मित्रांनो, तर Rupeshraje Balgude ब्लॉगच्या अजून एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करतो. डेली ब्लॉगचं तर तुम्ही बघतच असता आपले रोजच्या रोज डेली ब्लॉग. तर आज आहे रविवार. तर आत्ता होतो टेरेसवरती, तर सकाळी उठलो. बोल काय ठेवलं असेल कोणी, ते खालच्यानी ठेवलं असेल. तर आता आपण आलेलो टेरेसवरती. तर आज सकाळ मस्तपैकी झालेली आहे. तर उठलो होतो आता. आता आमच्या सोबत सार्थक पण आहे, बघू शकताय तुम्ही. तर आता मस्तपैकी नाश्ता करून घेऊया. नाश्त्यामध्ये आज आहे इडली, सांबर, चटणी. तर आज सार्थक पण खाणार आहे इडली आणि, हो ना सार्थक? तर हो म्हणतो या. मस्तपैकी इडली खावा ना. हा का आता आपण इडली खाऊ.
जायचंय की ती पिशवी नाही मी दिली, सामान आणाय.
तर मित्रांनो, मस्त नाश्ता बिष्टा करून झालेला आहे. तर आता आपले उद्या घटस्थापना, देवी स्थापना करण्याचा दिवस आहे. उद्या नवरात्र उत्सव सुरू होत आहे उद्यापासून. तर घरात चालली साफसफाई करायची, गोधड्या धुणे, हे झालं सगळं धुणे. तर भांडी बिंडी धुवायचे चालले, बघू शकताय. तर बघू शकताय, सर्व पसारा काढून भांडी धुवायची चाललेली आहेत वरची.
दाराची कासनी.
तर मित्रांनो, आपल्या घरात आज साफसफाई झालेली आहे. बघू शकताय तुम्ही घरात किती पसारा केलाय घरच्यांनी. भांडी डबे घासायचे चालले, कारण उद्या घटस्थापना आहे. साक्षी बघा, जाळ्या घासती, खिडक्या घासती, साफसफाई चालली. ते डबे भांडी. तर आता आपलं झालेलं आहे, साफसफाई करून झालेले आहे. तर डबे ठेवायचे चाललेले आहेत. इथं बसलेले आहेत दोघी.
तर आता भावांनो मस्त की सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. उद्यापासूनचा तर साफसफाई झालेली आहे आपली. तर मित्रांनो, तर आता झाली संध्याकाळ, तर पावसाचं वातावरण मस्तपैकी छानपैकी चालेल. तर आज आहे आपल्या मेसला पावभाजी प्लस पुलाव खतरनाकमध्ये.
करायचंय साक्षी.
मग काय कर.
केस पाडून देऊ नको. दे.
आया. झालं.
झालं.
आता मामा करत होता ना बावळटागत.
मला का वरती?
नको नको कर.
मस्तपैकी आज पावभाजी आहे मित्रांनो.
चालले मामा तू.
तर मित्रांनो, आज मस्तपैकी आपल्या घरी पावभाजीचा बेत आहे खतरनाक, रविवार स्पेशल. आणि आज आहे बैलपोळा आमच्या इकडच्या भागातला, एकदम खतरनाक, एकदम क्वालिटी. तर बघूया कसं काय नियोजन होतं आहे आजचं. ब्लॉग मग बघाय असेल तर कुठं काय असेल तर ते थोडेसे व्हिडिओ टाकणार आहे बैलपोळाच्या पण. पण आज आमच्या भागातला बैलपोळा आहे, त्यासोबत उद्यापासून घटस्थापना आहे, नवरात्री चालू आहे, त्यामुळं आपण अजून भारी भारी फिरायला जाणार आहे. तर मित्रांनो, मस्तपैकी आता आपण आपल्या पावभाजीचे डबे भरून घेऊया पहिले. मस्तपैकी पुलाव आहे, इकडं पावभाजी आहे, इकडं पाव आणि इकडं कांदे भरायचे चाललेले आहेत.
तू काय टाकलं होतं काय पावभाजी?
नाही.
मग करा म्हणतो पावभाजी.
मला काय माहिती.